डोंबिवलीतील प्रतिष्ठित मॉडेल कॉलेजची स्थापना 1989 साली झाली. या कॉलेजमध्ये कनिष्ठ महाविद्यालयातील पदवीपर्यंत शिक्षणाची सोय आहे. BSc data science आणि सायकोलॉजीसारखे आधुनिक अभ्यासक्रमही येथे उपलब्ध आहेत. अलीकडेच या कॉलेजमध्ये नवीन इमारतीचे उद्घाटन गोव्याचे राज्यपाल पी. एस. श्रीधरन पिल्लई यांच्या हस्ते आज झाले. राज्यपालांनी कॉलेजची पाहणी करून संगणक प्रयोगशाळा, सायन्स लॅब, ग्रंथालय आणि जिमखाना यासारख्या सुविधांची प्रशंसा केली. त्यांनी संस्थेच्या कौशल्याभिमुख शिक्षण धोरणाचे कौतुक केले आणि असे संस्थान तरुणांचे भविष्य उज्ज्वल बनवतात असे मत व्यक्त केले. कॉलेज प्रशासनाने लवकरच अप्रेंटिसशिप, एम्बेडेड डिग्री प्रोग्राम सुरू करण्याची योजना जाहीर केली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासह नोकरीची दिशा मिळेल. डोंबिवलीतील नागरिकांनी कॉलेजचा नेहमीच भरभरून पाठिंबा दिला असून दरवर्षी प्रवेशासाठी 100%पेक्षा अधिक मागणी असते. प्राचार्यांनी सांगितले की भविष्यात विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार आणखी नवीन अभ्यासक्रम सुरू केले जातील. त्याचप्रमाणे डोंबिवलीत आज मॉडेल कॉलेजमध्ये नवी पहल, गोव्याचे राज्यपाल पी. एस. श्रीधरन पिल्लई यांनी केले उद्घाटन. Report, Dombivli Fast.
हे दोन्ही फॅकल्टी एक एक वर्ग चालू झाले. बघता बघता कॉलेज मोठं होत गेलं. 2004 साली सेल्फ फायनान्सिंग कोर्सेस कॉलेजमध्ये इंट्रोड्यूस झाले आणि तिथपासून कॉलेजची उत्तरोत्तर प्रगतीच होत गेली. BCom बरोबर 9 अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम्स चालू केले गेले. Accounting and finance, banking and insurance, financial markets. तेव्हाचं BMS, आता त्याचं आम्ही नॉमेनक्लेचर चेंज करून BCom management studies केलेलं आहे. सायन्समध्ये microbiology, IT, computer science. यावर्षी आम्ही काही 4 नवीन अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस चालू केले. BSc artificial intelligence, BSc data science, BA psychology आणि BCom logistic management. डोंबिवलीच्या रहिवाशांनी आम्हाला 1989पासून भरभरून प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला ॲडमिशनचा प्रश्न कधीच आला नाही. मॅनेजमेंटकडूनही मुलांना जास्तीत जास्त कशा पद्धतीने फॅसिलिटी देण्यात येता येईल याच्याकडे सदैव बघितलं गेलं. आता जी आमची थर्ड फेजचं इनॉग्रेशन आज झालं, त्या थर्ड फेजमध्ये आम्ही मुलांना सगळ्या स्पेशियस क्लासरूम्स दिलेले आहेत. 6 IT computer सायन्ससाठी लॅब्स दिलेले आहेत. साधारण 350च्या वर कॉम्प्युटर्स आहेत. प्रत्येक मुलाला सेपरेट कॉम्प्युटर दिला जातो. त्याच्यानंतर spacious library, reading room facility, जिमखाना, ह्या सगळ्या फॅसिलिटी अतिशय उत्तम दर्जाच्या दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबरच दोन ऑडिटोरियम दिली गेली आहेत, कारण आजकाल मुलांची ओव्हरऑल डेव्हलपमेंटकडे आम्ही जास्त लक्ष देतो आहे अकॅडमिक्स बरोबर आहे, कारण इन्फॉर्मेशन आता त्यांना सदैव अवेलेबल आहेच. आता त्यांना सॉफ्ट स्किल डेव्हलप करायचे आहेत आणि त्यांच्या स्किल डेव्हलप करायचे आहेत. कर्मधर्म संयोगाने 2020ची नवीन एज्युकेशन पॉलिसी आली, ज्याच्यामध्ये स्किल बेस्ड एज्युकेशनला जास्त इम्पॉर्टन्स दिला गेला आहे. आमच्या BMMCसाठी आम्ही एक स्टुडिओ ओपन केला आहे. मुलांना तिथे स्किल दिले जातात, कॉम्प्युटरच्या स्किल्स आहेत, तसेच जे कॉमर्स साईडला आहेत त्यांच्यासाठी टॅली सारखे प्रोग्राम दिले जातात, ॲडव्हान्स एक्सेलसारखे प्रोग्राम दिले जातात. आता किंबहुना युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई आणि गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आमच्याकडे बघते की आम्ही AEDP course चालू करावेत. AEDP is Apprenticeship Embedded Degree Programs, की ज्याच्यात मुलांना त्यांचा ग्रॅज्युएशन करता करता काही काळ हा इंडस्ट्रीमध्ये घालवावा लागेल, जेणेकरून त्यांना जॉबचं स्किल. त्याच्याशी आमच्या कॉलेजच्या, विद्यालयाचा, महाविद्यालयाचा लेखाजोखा बघितला आणि त्यांनी अतिशय ॲप्रिशिएट केलं. ज्या पद्धतीने NEP policy कॉलेजमध्ये इम्प्लिमेंट केली गेली, ज्या पद्धतीने स्किल डेव्हलपमेंट दिलं जातं, ज्या पद्धतीने त्यांनी सगळ्या कॉलेजचा एक पाहणी केली आणि इथे दिल्या जाणाऱ्या फॅसिलिटीबद्दल त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलं.
आज हमारा मॉडर्न कॉलेज का तीसरा फेज का इनाग्रेशन था. उसके लिए गोवा गवर्नर एडवोकेट श्रीधरन पिल्लई सर उसके लिए आया था.
और सर, कैसी संकल्पना थी, क्या उन्होंने कहा?
उन्होंने सबसे पहले क्या बोला, वो उन्होंने आज तक सोच के रखा था, मद्रास में जो केरली समाज है उधर का कॉलेज सबसे बड़ा है करके बोल गए. ये पहले सोचा नहीं था डोंबिवली केरली समाज के अंदर मॉडर्न कॉलेज इतना बड़ा है करके नहीं मालूम था. आके देखने के बाद में उसको मालूम पड़ा कम से कम 10,000 के ऊपर मलयाली मेंबर लोग हैं और कम से कम 14,000 स्टूडेंट्स अपना मॉडर्न कॉलेज अंदर, स्कूल कॉलेज के अंदर पढ़ रहे. तो 1.25 लाख स्क्वायर फीट का ना 7 माला का बिल्डिंग है और बाजू में ना हमारा तीन हाई स्कूल है. इसमें टोटल मिला के 8,000 के करीब कॉलेज में स्टूडेंट्स है, 6,000 6,500 के आसपास में स्कूल में स्टूडेंट्स है, अराउंड 300 350 स्टाफ है, टीचिंग और नॉन टीचिंग स्टाफ है. तो हमारा इधर जूनियर कॉलेज और डिग्री कॉलेज, PhD तक हमारे इसमें और आगे भी हमारा और आगे ज़्यादा ड्रीम्स है, MBA, MCA, BBA, BCA और PhD, IT and dream university, ये सब सोचे. आगे भी हम लोग को सबसे विनती करता हूँ, कुछ शॉर्ट टाइम के अंदर ही वो बनाने के लिए सबका सपोर्ट हो तो हम बनाने के लिए सोच रहे. तो उसमें गवर्नर का भी बोला, आप लोग को किधर भी जाकर तो मलयाली लोग, स्पेशली मलयाली लोग कुछ ना कुछ अच्छी काम करते हैं। इसका फल है आप लोग को भगवान ने आप लोग को अब दिए है। ये भी आपको ड्रीम यूनिवर्सिटी का आप लोग सोच है, वो भी पूरा हो जाएगा। तंजब मन है।